जेव्हा एखादी प्रेमाची प्रक्रिया चालू आहे, म्हणजे कमी वयात होणारं विशेषतः प्रेम, पंधरा सोळा हे वय, मग प्रेमात पडल्यानंतर अ, त्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होतात. म्हणजे त्यांना लग्नही करायचं असतं, करिअरही बॅलन्स करायचं असतं, पण बऱ्याचदा मग प्रेम आहे हे घरच्यांना कळाल्यानंतर बऱ्याच अडचणी निर्माण होतात. तर मग हे अ, किती योग्य आहे?
काय घाई आहे?
हं.
कशासाठी करायचं कमी वयात लग्न? गव्हर्नमेंटने आपल्याला लीगल एज जे डिफाईन केलेले आहेत ते कशासाठी?
सांगितलं. हां. हं, हं.
त्याच्या मागे काहीतरी एक पर्पज असतो ना.
हं.
आपल्या आवडी निवडी ह्या वेळेनुसार बदलत जातात, आपल्या प्रायोरिटीज बदलतात आणि टीनेज एक असं एज असतं ज्याच्यात आपल्याला खूप सारे शिफ्ट्स होत राहतात, आपले आपल्या आवडीसुद्धा आणि नावडीसुद्धा.
होय. हं.
तोपर्यंत जे घेतलेले निर्णय असतात की ते बऱ्याचदा चेंज होतात. पंधराव्या वर्षी जी गोष्ट आवडते ते सतराव्या वर्षी आवडेलच हे आवश्यक नाही आहे त्या मुलाला, कारण तिथे मॅच्युरिटी इंडेक्स इमोशनल पण डेव्हलप नसतो, फायनान्शियल इंडिपेंडन्स आलेलं नसतं आणि फिजिकल आपल्या बॉडीमध्ये जे चेंजेस व्हायला पाहिजेत लग्नासाठी ते पण पूर्ण झालेले नसतात.
होय. हं, हं.